नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील श्री योगेश्वरी देवीच्या नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने दररोज सायंकाळी 7 ते रात्री 10 या वेळेत रामायणाचार्य रामराव ढोक महाराज यांच्या रामकथेस बुधवारी प्रारंभ झाला. यावेळी उपस्थित भक्तांना संबोधित करताना ढोक महाराज म्हणाले की रामकथेच्या श्रवणाने जीवनातील व्यथा दूर होतात, प्रत्येक प्रश्नाचे उत्तर रामकथेतून मिळते, असे प्रतिपादन रामायणाचार्य हरिभक्तपरायण रामराव ढोक महाराज यांनी केले.
जेव्हा पतीची सेवा करते ना तेव्हा दासी आहे, लाजत नाही. हे नंतर कळतं. पत्नी मरण पावल्यावर आजारी पडला, कंबर दुखती, बहिणीला म्हणत नाही झेंडूबाम लावून दे कमरेला, ती लाजल, मुलगी लाजल, सून लाजल, आईसुद्धा लाजल, पण आतून दरवाजा लावून मनसोक्त सेवा करल ती पत्नी आहे. करणेशु दासी भोजेशु माता. जेवणाच्या वेळेला आई असते, तिला माहीत आहे पतीची आवड निवड, सगळे त्याच्या आवडीनिवडीचे पदार्थ करते आणि मग ताट वाढून TV बघत बसते का? पदार्थाचे भांडे घेऊन पतीच्या पुढे बसते, आग्रह करू करू आग्रह करू करू पोटभर जेवायला घालते पतिराजाला, तेव्हा ती आई असते, हे लक्षात ठेवा. आज भगवान शंकर बैरागी झाले, उदास झाले. रामचंद्रजी आले, आपको विवाह करना होगा. एक बार देख लिया बाबा, संसार दोबारा न देखने का. मेरी आज्ञा है, आज्ञा है तो मैं सर पे रखता हूँ, सर पे मत रखो, सर पे गंगा बहती है तो आज्ञा बह के चली जाएगी, हृदय में रखो. ठीक है. सप्तर्षींना पाठवलं गिरी गुरुजी पार्वती आईची परीक्षा घ्यायला. सप्तर्षी येतात, पार्वती आईला सांगतायत, का बसल्या इथे? भगवान शंकर पती मिळावे म्हणून. त्यापेक्षा विष्णूला पती करा. देखो सप्तर्षि जी, तप करूंगी मरूंगी जन्म लूंगी, तप करूंगी मरूंगी जन्म लूंगी, तप करूंगी मरूंगी जन्म लूंगी, लेकिन पती शंकर जी को ही करूंगी. आता सप्तर्षी खुश झाले, धन्यवाद देवी, हम परीक्षा लेने आए थे. हाँ? कल तुम्हारे पिता हिमालय आए तो हट छोड़ के घर चले जाना. दुसऱ्या दिवशी हिमालय आले आणि पार्वतीला घेऊन जातात. ते सप्तर्षी महादेवजीला येऊन सांगतायत, वो तो कहते प्रभु तप करूंगी मरूंगी जन्म लूंगी, तप करूंगी मरूंगी जन्म लूंगी, तप करूंगी मरूंगी जन्म लूंगी, लेकिन पती शंकर जी को ही करूंगी. ऐकता ऐकताच भगवान शंकराला समाधी लागली. सप्तर्षी निघून जातात.
महादेव समाधिस्थ आहे. त्याच वेळेला एक घटना घडली. तारकासूर नावाचा दैत्य मातला, सर्व देवतांना त्रस्त करून सोडलं. सर्व देवता भगवान विष्णूकडे येतात. भगवान विष्णू म्हणाले, तारकासुराचा वध शंकराच्या पुत्रापासून आहे. मग सध्या शंकरजी समाधिस्थ आहे. आधी त्यांची समाधी भंग करावी लागणार, मग त्यांना लग्नासाठी प्रवृत्त करावं लागणार, मग त्यांचं लग्न होणार, मग त्यांना मुलगा होणार, तो मुलगा जवान होणार आणि त्याच्या हातून तारकासूर मरणार. बापरे, एवढं लांब लचक प्रकरण केव्हा घडणार? 10च्या आत घडणार. अजिबात टेन्शन करू नका.
प्रारंभी रामायणाची पूजा देवल कमिटीच्या विश्वस्तांनी केली. महाआरती राजकिशोर मोदी यांनी केली. ढोक महाराज यांचे स्वागत देवल कमिटीचे सचिव गिरधारीलाल भराडिया, उत्सव प्रमुख उल्हास पांडे, भगवानराव शिंदे, पूजाराम कुलकर्णी, गौरी जोशी, शिरीष पांडे, श्रीराम देशपांडे यांनी केले. रामकथा ऐकण्यासाठी महिला व भाविकांची मोठी गर्दी झाली होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरेसह यशराज आवताडे, अंबाजोगाई.